निरागस डोळे, विनोदी स्वभाव आणि तितकंच विनोदी हास्य हे वर्णन आहे rahul mahajan यांचं. rahul mahajan हे भाजपचे दिवंगत नेते pramod mahajan यांचे सुपुत्र. गेल्या दहा ते पंधरा वर्षांपूर्वी rahul mahajan हे चांगलेच प्रकाश झोतात होते. मात्र मध्यंतरीचा काळ पाहिला तर rahul mahajan हे कुठेतरी गायब झाल्यासारखे झाले आहेत. ते कुठे आहेत, काय करतात याबद्दल आजच्या व्हिडिओत आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे. rahul mahajan यांच्याबद्दल बोलायचं झालं तर ते अनेक शोज मध्ये दिसलेत. म्हणजेच बघा, त्यांनी बिग बॉस, छोटे मियाँ, जंग नन्हे हसकुल्लो, कॉमेडी सर्कस अशा काही रियालिटी शोज मध्ये काम केलंय. तर त्यांच्या स्वयंवरचा देखील शो झालाय, ज्याचं नाव राहुल दुल्हन ले जाएंगे असं ठेवण्यात आलं होतं. म्हणजे त्या काळी त्यांना बऱ्यापैकी प्रसिद्धी मिळाली होती. मात्र बघायला गेलं तर एवढी प्रसिद्धी मिळूनही राहुल यांची चर्चा जी आहे ती त्यांच्यासोबत जोडल्या गेलेल्या वादामुळे जास्त होते. म्हणजे दोन हजार सहा साली त्यांनी श्वेता सिंग सोबत लग्न केलं होतं. मात्र त्यांचं लग्न अवघ्या वर्षभरातच तुटलं. त्यावेळी श्वेता यांनी राहुलवर मारहाण केल्याचा आरोप केला होता. नंतरच्या काळात त्यांच्या स्वयंवराचा एक रियालिटी शो यायचा. यात जवळजवळ सतरा मुलींसोबत त्यांचं स्वयंवर आयोजित करण्यात आलं होतं. यात डिम्पी गांगुली नावाच्या मुलीला त्यावेळी राहुल यांनी जोडीदार म्हणून निवडलं. पुढे त्यांचं लग्न झालं, मात्र हे देखील काही टिकू शकलं नाही. दोन हजार पंधरा साली त्या दोघांचा घटस्फोट झाला. त्यावेळी देखील राहुल यांच्यावर मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला होता. नंतर त्यांनी एका रशियन मॉडेल सोबत लग्न केलं, मात्र यावेळी देखील ते संसारात अपयशी ठरले. त्यांचा घटस्फोट झाला. नंतरच्या काळात राहुल यांनी खुलासा केला होता की ते तिसऱ्या घटस्फोटानंतर मानसोपचार तज्ज्ञाचा सल्ला घेत आहेत. दोन हजार सहा साली pramod mahajan यांच्या सख्ख्या भावाने त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. त्यानंतर दवाखान्यात त्यांचा तीन मे रोजी मृत्यू झाला. हा काळ rahul mahajan यांच्यासाठी फार कठीण होता. ते डिप्रेशनमध्ये होते. त्यानंतर त्यांनी ड्रग्ज घेण्यास सुरुवात केली होती. यांची माहिती त्यांनी बिग बॉस मध्ये बोलताना दिली आहे. या प्रकरणाबद्दल बोलायचं झालं तर दोन जून दोन हजार सहा रोजी rahul mahajan यांच्यावर एका पार्टीत अंमली पदार्थांचं सेवन केल्याचा आरोप झाला होता. यात pramod mahajan यांचे सचिव विवेक मोईत्रा यांचं देखील नाव आलं होतं. पुढे मोईत्रा यांचा रुग्णालयात मृत्यू झाला. याच प्रकरणात दोन हजार अकरा साली राहुल यांच्या विरोधात अटकपत्र देखील निघालं होतं. वडिलांच्या मृत्यूपूर्वी rahul mahajan पायलट होते. त्यांनी युनायटेड स्टेट्स मधील फ्लाइंग स्कूलमध्ये शिक्षण घेतलंय आणि जेट एअरवेजसाठी देखील काम केलंय. सध्या rahul mahajan हे एकटेच आहेत. गेल्या बिग बॉस मध्ये चौदाव्या हंगामात ते दिसले होते, मात्र तेव्हापासून ते लॅमलाइट पासून दूरच आहेत. राहुल जास्त करून परदेशातच राहतात. इंस्टाग्रामवर त्यांच्या पोस्ट पाहिल्या तर ते आपल्या श्वानासोबत पोस्ट टाकत असतात. त्यांनी मिकोच्या नावानं अकाउंट देखील खोललंय, ज्याचं नाव मिको महाजन असं आहे.
आणि ते आपला पूर्ण वेळ त्याच्यासोबतच घालवताना दिसतात. तर तुम्हाला राहुल महाजन यांच्याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला Subscribe करा.